मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील दहिवडी येथील श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या चेअरमनपदी अरुण गोरे तर व्हाईस चेअरमनपदी मामूशेठ विरकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आयोजित सभेच्या अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी शंकर पाटील तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब भोसले होते. यावेळी नवनिर्वाचित संचालक महादेव कदम, अर्जुन काळे, चंद्रकांत जगदाळे, बापू जाधव, राजेंद्र जाधव, विजय जाधव, दत्तात्रय देशमाने, नारायण विरकर, पूनम पोळ, नंदाबाई दडस, जयवंत रोकड उपस्थित होते. सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीस या पंचवार्षिक निवडणुकीकरिता पतसंस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. यावेळी पतसंस्था स्थापनेनंतर पहिल्यांदाच परिवर्तन झाले. आमदार जयकुमार गोरे, शेखर गोरे, मामूशेठ विरकर यांच्या श्री सिद्धनाथ सभासद सेवक परिवर्तन पॅनलने तेरापैकी तेरा जागा जिंकत सत्ताधारी सुनील पोळ पॅनलचा दारुण पराभव केला होता. तेहतीस वर्षांपूर्वी स्थापन झालेली दहिवडी येथील श्री सिद्धनाथ पतसंस्थेत प्रथमच सत्तांतर झाले आहे. यावेळी सर्वांचे आभार पतसंस्थेचे व्यवस्थापक रणजित पोळ यांनी आभार मानले. नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमनचे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे, शिवसेना नेते आणि जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे, राष्ट्रीय समाज पक्षाचे माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अर्जुन काळे, बाजार समितीचे सभापती विलास देशमुख, आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, माजी नगराध्यक्ष साधना गुंडगे, भाजप ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष दत्तात्रय चव्हाण आदींनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.